हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार, तर मी आज देवीला कुंकुमार्चन करणार आहे. तर कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीचा नाम जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा लवकर प्राप्त होते. तर चला बघूया हे कुंकुमार्चन कसं करायचे. सर्वात आधी त्याला लागणारे साहित्य बघूया. इथे मी काही फुलं घेतलेली आहेत, तर या पूजेत लाल फुलांचा वापर अवश्य करा. इथे एक तुपाचा दिवा घेतलेला आहे, तेलाचा दिवा घेतलेला आहे आणि हे कुंकू घेतलेलं आहे. हे हळदीपासून बनवलेलं कुंकू मी घेतलेलं आहे. पाणी घेतलेलं आहे, पंचामृत घेतलेलं आहे, हळदी कुंकू घेतलं आहे आणि माझ्या देवघरातील अशी छोटी लक्ष्मीची मूर्तीही मी इथे घेतलेली आहे. तर जिथे पूजा मांडणी करायची आहे त्या जागेवर मी चौरंग ठेवून घेतले आहे. चौरंगाखाली स्वस्तिक काढून घेतले आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून त्यावर देवीचा फोटो ठेवलेला आहे आणि देवीच्या समोर मी एक छोटा चौरंग ठेवून त्यावरही वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. तर मी चौरंगाच्या बाजूला थोडी थोडी तांदळाची रास मांडून त्याच्यावर हळदी कुंकू अक्ष वाहून आपण दिवा ठेवून घेणार आहे. तर इथे मी एक तुपाचा दिवा लावणार आहे आणि एक तेलाचा दिवा असा मी लावून घेणार आहे. तर देवीची कुठलीही पूजा करताना तुम्ही शुद्ध तुपाचा एक तरी दिवा अवश्य लावायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि एक एक फुलही अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता देवीची मूर्ती एका तामणात ठेवून तिच्यावर पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर हळदीने, कुंकवाने आणि थोड्याशा फुलांच्या पाकळ्यांनीही देवीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. हळदी कुंकू हे देवीला अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे देवीला हळदी कुंकवाचा अभिषेक अवश्य घालायचा आहे.
हे सर्व अभिषेक झाल्याच्या नंतर देवीला स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचे आहे आणि स्वच्छ कपड्याने देवीला पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर एका पाटावर थोड्या अक्षदा ठेवून आपण त्यावर देवीची मूर्ती ठेवून घेणार आहोत आणि तिला हळदी कुंकू लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चनाला सुरुवात करायची आहे. तर कुंकुमार्चन आपल्याला करंगळी शेजारील बोट आणि अंगठा यात कुंकू घेऊन देवीच्या चरणांपासून ते मस्तकापर्यंत व्हायचे आहे. असं करत असताना तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचे आहे. तुम्ही तुम्हाला श्रीसुक्त जमले नाही तर तुम्ही लक्ष्मी देवीचा मंत्रही म्हणू शकता किंवा तुम्ही ल ललित सहस्रनाम, श्रीसुक्त किंवा देवीची अष्टोत्तर नामावली याचं पठण करू शकता. जर तुम्हाला ते जमलं नाही तर तुम्ही हे मोबाईलवर सुद्धा लावू शकता. कुंकुमार्चन तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे एक, एकशे आठ वेळासही करू शकता. तर आता हे कुंकुमार्चन कधी करायचं? तर हे कुंकुमार्चन तुम्ही दर मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, गुरुपुष्पामृत योग, नवरात्रीत, पंचमीला, अष्टमीला, नवमीला किंवा दिवाळीलाही तुम्ही हे असे कुंकुमार्चन देवीला करू शकता. आणि ही पूजा तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायची आहे, म्हणजे ज्या वेळेस लक्ष्मी आपल्या घरात यायची वेळ असते त्यावेळेस तुम्ही ही देवीची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे बघा इथे माझं कुंकुमार्चन करून झालेलं आहे. तर आता हे कुंकुमार्चन केलेलं कुंकवाचं काय करायचं? तर हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही एका डब्बीत भरून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे कुंकू आपल्या कपाळी रोजही लावू शकता किंवा पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करणार असाल तर त्या पूजेतही तुम्ही हे कुंकू वापरू शकतात. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.